सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोने आणि चांदीचे सार्वकालिक उच्चांकी नोंदवण्यात आलेले असून सोन्यानं प्रथमच 90 हजारांचा टप्पा ओलांडला आहे. 3 महिन्यात 15 हजारांची वाढ झाली आहे, तर चांदी देखील वाढून 1,03,000 रुपयांवर जाऊन पोहोचली आहे. काही दिवसांपासून आंतरराष्ट्रीय घडामोडी, सणवार, लग्नसराई या कारणांमुळे सोने दरात वाढ होतीये. आर्थिक क्षेत्रातील अनिश्चितता वाढल्यानं लोक सोन्यातील पारंपरिक गुंतवणुकीला प्राधान्य देत आहेत. त्यामुळे मागणी वाढून सोने वधारत आहे. तरी देखील सोने खरेदीत कोणतीही घट झालेली नाही. एकीकडे भारतीय शेअर बाजारात जोरदार घसरण झालेली असताना दुसऱ्या बाजूला सोन्यात मोठी तेजी येऊन सोन्याचे भाव उच्चांकी 91 हजारांच्या पातळीवर पोहोचलेले आहेत. तर सोन्याच्या दरात दिवसागणिक मोठी वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. सोन्याच्या वाढत्या दरांमुळे गुंतवणूकदारांना बँकेच्या व्याजदरापेक्षा सोन्याच्या दरात मोठा परतावा मिळत असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.